बघा 26 जानेवारीला नवरा निघले आमचा मावला, टाकाटाक एकदम.
टीव्हीला आला पाहिजे, युट्यूबला आला पाहिजे, टीव्हीला डायरेक्ट.
एकदम बावल्याला आम्ही तयार केले आज शर्तीना मौला. बघ तयार करणार माणूस दोन माणसं. शेटने चालवलं आज मौला शर्तीना आम्हाला भाकरी विकरी घेतलं ना.
हे मी बुटा घालून येतो लगेच.
एकदम असं भारी सजवले आज. आज 26 जानेवारीला मोठ्या शर्तीत मौला तिथं चाललो आम्ही अड्ड्यान.
काय कसं आतमध्ये टाकायचं का नंतर टाकायचं?
बघूया आता कसा तिथं गेल्यावर समजेल कोण नाव फिरवतं ना कोण नाव तिथं नाव देणार आहेत आम्ही बिंदोरला तिथं पण मौला पण बघू आता.
दादा कसं बोलतो माहिती टायर आतमध्ये ते कसं बसल ना जाणार.
बसायला बसायला चक्रा तसा
यो आपला
शिर्डी
परती मामा गेला.
हो तर
त्याला आतमध्ये बांधलं का?
बांधलं
खायला टाकायचं ना दोन
टाकले एक चुडी टाकले आणि कुठे जराशी लाव.
नाही का?
शेटला घे पिशवी घेऊन.
या घे नारळ, घे नारळ.
चटणी काय घेतली पाटी?
डबा घेतलाय, डबा.
चटणी भाकरी घेतली, भाकरी घेतली चटणी आम्हाला खायला.
दे नीरज नारळ घे.
जाऊ कारू का असून दे.
अमन भाई छकडा घेऊन आणि आता नवरा निघले मौला राहायला. डायरेक्ट मऊच्या अड्ड्यात आता निघलो आम्ही अड्ड्यान जायला. बघा भावेश गाडा मालक सागर भोईर आणि स्वतः अंकुश शेठ भोईर आज ते बराच खर्च करणार आहे 26 जानेवारी निमित्त. आणि आता अड्डा बहुतेक मौला पाका मोठा अड्डा आहे ना रे, मौला मोठा अड्डा होणार आहे बहुतेक.
आम्ही जिंकले ना उपीट टाकतो तुमच्या जमिनीत.
आज पहिल्यांदाच चालू मौला, पहिल्यांदा अड्डा आहे ना 26 जानेवारीला, पहिल्यांदाच अड्डा आहे 26 जानेवारीला मौला. तर बघू तिथे किती मोठ्या मोठ्या गाड्या होतात, किती मोठ्या गाड्या येतात त्या. चला जाऊया. तर पोचलो आम्ही अड्ड्यान. बऱ्यापैकी अड्डा आहे, बऱ्यापैकी अड्डा भरलेला आहे. मोठ्या मोठ्या गाड्या आहेत अड्ड्यान आज.
ट्रॉफ्या बघ, ट्रॉफ्या बघ, मॅचिंग नसती.
झाली मैदानाच्या आतमध्ये पाले खुर्दकरांचा बावल्याला तास दाखवण्याकरिता आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. व कमलेश ज्ञानेश्वर ठोंबरे बदल ग्रुप खोनी यांना आजच्या मैदानात सोडलेली आहे. श्री परतोबा प्रसाद खालची थोडस हे बघा मैदानात सुंदर प्रेक्षकांनी शरद जमले व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुमारी हंसिका अजय ठोंबरे व कमलेश ज्ञानेश्वर ठोंबरे बदल ग्रुप खोनी यांना आजच्या मैदानात सोडलेली आहे.
बावल्याचे समर्थक आज जोरान आहेत. आज बावल्या गुलाल घेणार. बघू आता आम्हाला बिंदोरला नाव द्यायचं आहे आज पण अड्ड्यान.
दापोली पनवेल यांचा लाडका तुफानी वेगाचा वेता पाचशे मार्तंड. सुंदर गाडी पलीकडे सुंदर सोबत रॉकी.
तर गाईज आता अड्ड्यात आलोय आम्ही. मारे बाई आमचा शेट आमचं आणि डांगऱ्या पण जाम आज मेहनत केली. असला मोठा बाबलीचं झाड पक्क्या बांध्या तोडल्या आज आणि आम्हाला बसायला जागा केली.
दात नसताना दातान तोडला असं बोल ना, दात नसताना दातान तोडला,
दात नसताना दाताने हेड्यान तोडल्या दात.
पण तोडला.
आणि गाईज आमचा मथुर, हा हा हिंदकेसरी मथुर आज जाम पिसारले.
आमचं मथुर ए बाजूला बाजूला टावले.
2 पावा 5 वडे टाकले ना आज, एवढं खाल्ल्या.
नाही नाही किती?
फुल राईस आणि अजून फुल राईस खायचा बाकी आहे.
नाही, दोन दोनच.
ए रवत करता आता वडापाव
आता कसं राहील आता भात काय झालं कोंबडा.
आता कोंबडा. आणि खंदे समर्थक बावल्या बैलाचे रमेश दादा दुर्गे
रमेश ते पण आलेले आहेत.
आणि आमचे
अरे अक्कल नसल्याने चार मजला
बावल्या. एवढा ऊन आहे आज, किती ऊन आहे, पण ह्या काल्यासाठी हा ऊन कावला आहे. एवढा कावला उन्हात उन्हात बसलाय तो. सकाळचा ऊन आहे त्याच्यासाठी.
बघा ना किती क्यूट दिसतोय.
आणि भोलानाथ एंटरप्राइजेस, भोलानाथ एंटरप्राइजेस आदित्य प्रकाश शेठ पाटील उरण यांना आजच्या मैदानात सोडलेली आहे.
बाव्या काय अड्ड्यान आपली शरद जमल का नाही?
मारण्याचं ऊन लागते.
सुरांगी स्वप्नील चौधरी शिरढोण.
बाव्याला आमच्या मनाला ऊन लागतं. आता अड्ड्यान आम्ही पहिला बघत फिरलेलो, पण आम्हाला असं वाटलं नाही का शरद जमल म्हणून आता नावच द्यायला लागलं आम्हाला इंदोरला.
ती आहे
हा
एक नंबर एरियामधली साधी सुद्धा काय आजची. मी नाही काय बोलू बाबा. आता काय घाबरला?
मॅची बद्दल बोला ना.
आज मॅच हारली नाही काय बॅटी लागे राम राम करा.
आम्ही पण मॅच बघायला नाही डबल
शालणार असेल आपल्या वाऱ्यावर जुन्या ना गणपतीचं.
लास्टला आम्हीच बॅटी घेऊ मग आता.
हा हर्षित दादा
हाय गाईज.
हाय गाईज, काय संध्याकाळी राईस मग चालेल.
आम्हीच बॅटी घेऊ, लक्षात ठेव. करूच मॅच करूच.
अजून त्याला 12 बसवला ना तोच बरा वाटला. नाही नाही ओपनिंग.
अंकुश करेला 2-3 शब्द सांगा ना.
नको अंकुश काहीतरी बोल रे बाबा.
म्हणजे कसं म्हणजे बोल रे बाबा बोल.
मामा, आजच्या मॅचबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? Hi guys.
जेव्हा आमच्या वाटी येतो.
हात जोडले.
हा गावठी.
आजच्या मैदानात सोडली श्री गणेश प्रसन्न श्री स्वामी समर्थ क्रिशा अतुल शेठ बघा धाकटा खांदा. हे बघा आमच्याकडे 21वा बिंजोड लावलेला आहे. जे गुरुदेव गुरुदत्त प्रसन्न कुमार रिया संतोष शेठ गरत व कौशिक अभिषेक गरत दापोली पारगाव 5 बाबांचा गरजात नाशिक फक्त बैंदुरी साईड उजवी 2 वाजले 11,000 रुपये. लवकर लवकर जोड द्या.
कधी आहे आपलं
हे बघा आमच्याकडे 22वा नाव दिलाय श्री गजानन प्रसन्न श्यामसागर गौरव भोईर श्यामसागर गौरव भोईर पाले खुर्द फक्त बैंदुरी साईड उजवी 2 बादल्या अर्धा गोळा लवकरात लवकर जोड द्या. अर्धा गोळा 6,000 माफ करा. श्री गजानन प्रसन्न श्यामसागर गौरव भोईर पाले खुर्द फक्त बैंदुरी साईड उजवी 2 बादल्या अर्धा गोंडा 6,000 रुपये. यांना लवकरात लवकर जोड द्या. एवढी नाव आहेत बघा. बघा उठून घ्या.
गोकुली.
त्यांचाच बिल्ला हा बेनकरमध्ये गाडी काढा. सुद्धा लढत लक्ष द्या. आणि बघा नारपोली आता आपली आत काढून घेतलेली आहे. तो दोन्ही साईडला खेळायला तयार आहेत. जे मल्हार प्रसन्न कैलासवासी नामदेव सोनू पाटील नारपोली तसेच कैलासवासी अर्जुन विठू पाटील वडवली तो कुमार पाच विनायक मात्रे देवली साईड कुठली पण चालेल 2 बादल्या 21,000 रुपये रक्कम आहेत. पुढे जाऊ.
फिरवले नाव
आणि ओम स्वामी प्रसन्न मागणी किरण शेठ शेलारांचा अर्जुन देखील बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. आणि आमचे किरण शेठ शेलार वांगणे यांच्याकरता 500 रुपयाचा ऑनलाईन बक्षीस आलेला आहे.
आपलाच नाव फिरवले का?
त्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. किरण शेठ आपलं मनपूर्वक स्वागत आहे. खुर्दच्या बक्षीस मध्ये वाढ झालेले श्री गजानन प्रसन्न श्यामसागर गौरव शेठ भोईर पाले खुर्द फक्त बैंदुरी साईड उजवी 2 बादल्या 1 गुणा 2 बिंजोरला आहेत. यांना लवकरात लवकर जोड द्या. शेवटचे बघा 2च बिंजोर आहेत. आणि आमच्याकडे 19 आहे बघा. शिरोबा प्रसन्न श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न शिखर बजरंग ग्रुप कोली कोपर तसेच अरुण हेमंत सुर्वे वांजले कर्जत फक्त बैंदुरी साईड उजवी 2 बादल्या 1 गुणा बिंजोरला आहेत. या दोन्ही बिंजोर चावाने आजच्या मैदानात लवकरात लवकर जोड द्या.
बघू शकता ट्रॉफ्या.
दुर्गाई प्रसन्न गायकवाड ग्रुप करंजडे
मला सुचवशील तिकडे.
आणि बघा माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत भिंगारी गाडी.
हे बघ रे जालिंदर.
बक्षीस देऊन टाका, म्हणजे नंतर संध्याकाळी गडबड होणार नाही. जर बक्षीस द्या.
आमची पहिलीच मॅच आहे आता. नाही बघा, हे आमचं सपोर्टर असं आमचं बघा, एक यो बघा कसा आहे या. काय होईल आपल्या मॅचचा? हा काय अरे असं हा काय बोलाल?
आहे ना. तो बोलते माहित नाही, माहित नाही तो बोलतोय.
तो बोलतो मला माहिती काय होईल ते. बघू आता मॅच आहे. बघ सपोर्टर आमचा प्रिन्स स्मिथ.
मी नाही.
हे आमचं पाले टीमचे समर्थक उतरायला आले बघा. यो किरण जोशी लय आम्हाला काही बी राबतं, याला आज मॅच जिंकून दाखवणार आहे मी.
समर्थक, पाले समर्थक.
कॅमेऱ्यातलाच.
Best of luck, best of luck English. हा काकाला best of luck, all the best कर.
तुला काय बोलायचं आजच्या मॅचबद्दल?
ए ऑल the बेस्ट.
आपल्या पालेखुर्द टीमसाठी खूप खूप बेस्ट ऑफ लक. खूप उलटा झाला काहीतरी
आणि
शुभेच्छा,
नाही नाही बरोबर आहे.
ह्या वेळेला तुम्ही एक ट्रॉफी आमच्यासाठी घ्यावी गावासाठी, तेवढाच आम्हाला बरा वाटेल.
घ्यावी ही
नाही घेतली तर मग आहेत
ही सगळ्या पालेकरांकडून इच्छा आहे.
नाही घेतलं तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे?
मांडवाच्या माग.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
आणि आता आपल्या शुभेच्छा आलेल्या आहेत आणि किरण जोशी करणं जास्त शुभेच्छा आहेत त्याला मला दाखवायचीच आहे मॅच जिंकून सांगतो त्याला बरोबर कसा काय कार्यक्रम आहे त्या.
आणि काका आहेत ना, काका काका तर येणार आहेत. काका काका सांगेल.
आता आपल्या मॅचची ठेवल्या आयोजक आपला भाऊ शेवण, बघू काय बोलतोय. ए र पाला तर गेला, तुला काय वाटतं आमच्या टीमबद्दल?
टीम बद्दल मला फक्त हेच अभिमान आहे की तू ओपनिंगला उतरणार आहेस, तोच मला अभिमान वाटतंय.
अजून ओपनिंगला उतरणार नाही आज.
आज ओपनिंगला आहे का ना तू?
नाही आज मी जर मला वाटतं तीन किती चक्कर नेन.
मला तर वाटतं हे पीच बघून मला तर वाटतं तू 4 तरी मारशील, 4 फिक्स आहेत.
आणि आमचे भाऊ किती नेतील चक्कर? या व्हॉट्सअपची बॅटिंग कशी चालेल आज?
यो हॉटसनजी मला ना आवड येतो थोडा हॉटसन. सर एक फोटो भेटेल का? भेटेल ना?
पीच बघू शकता गाईस तुम्ही, खूप चांगली अशी पीच. शेवंता काय बोलू, काय बोलाल?
काय नाही बोलू आता, तुमची मॅच आहे ती जिंका तुम्ही फक्त, बस तोच आम्हाला बघायचे. आमच्या निलेला ओपनिंगला आहे का?
निल्या आता काय सांगू शकत नाही,
निले ओपनिंगला असेल तरच मॅच बघणार ना तुमची, नाही तर बघणार ना.
कॅप्टन आहे तो टीमीचा, तो डिसिजन घेईल तसा आहे.
मेन तोच आहे काय?
हा.
आईला जमला मग.
आता आपल्या जवळ आहेत आयोजक जयेंद्र आणि आमचे प्रदीप ब्रदर आयोजक आहे ते मॅचिंगचा, आणि आयोजक बघा हे किती भारी केले एकदम.
स्वागतम. ग्रामस्थ मंडळ डोंगराचा पाडा, श्रीराम विठ्ठल रखमाई मित्रमंडळ
तसं मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर तुम्हाला काय बोलायचं आयोजकाबद्दल?
आयोजित प्रकाश जोधातील एक भव्य दिव्य स्पर्धा आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आपण सुरू करतोय.
आयोजन आमचं भारीच असतं. आयोजन तर नानकोणीच करताना रायगड जिल्ह्यात तुला तर दिसलाच असेल 5-6 दिवस काय आमची
बाळाराम पाटील चषक 2025 हे 12वं पर्व आणि या 12व्या पर्वामध्ये तुम्हा
आणि आमच्या टीम बद्दल काय सांगशील?
टीमला ऑल the best देणार, याच्या पुढे काहीच नाही.
सर्वांचं मी मनस्वी स्वागत करतो.
चांगला केला नक्कीच.
या मंचावर उपस्थित आदर्श तर आदरणीय प्रमोदजी पाटील साहेब, शिवसेना नेते यांच्याकडून मात्र उत्कृष्ट फलंदाजासाठी एक बायसिकल मिळते, त्यांचे विशेष आभार.
भावाचा घेतला.
हे जय.
तर A1 जोडी अजयजी फडके आणि अभिजी डोंगरे यांचा इथे मात्र तरी मंडळी आता भात खाणं उत्तम काम करणार या दोन मंडळींचं.
हाय गाईज, आज आम्ही आलो केरला डोंगराच्या पाट्याला आणि तुम्ही पाहू शकता माझी आणि कुशल यांनी पॉरकेल आणलाय. कुणी आणला पॉरकेला?
यानंतर आपण टॉस करूया.
120च्या स्पीडने धावणार पॉरकेल कुणाचं आहे? आयुष्याने आणलेला ह्यो पॉरकेल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा आमचा पाठीराखा जय, खूप मोठा पाठीराखा आहे, सपोर्टर बिग.
आणि आज आम्ही पहिलीच मॅच जिंकलेली आहे. गणपती बाप्पा. आता भेटू आपण डायरेक्ट 30 तारखेला. 30 तारखेला आता आमची मॅच आहे, 30 तारखेला भेटू आपण डायरेक्ट. आता
स्टंपला बॉल टाकतो,
कोच आमचं भाषण टाकतो.
स्टंपला बॉल लागतो, बॅटीला बॉल.